नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असा अभंग म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आई नाही बाप नाही आधार देना कोणी, आई नाही बाप नाही आधार देना कोणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. आई नाही बाप नाही आधार देना कोणी, आई नाही बाप नाही आधार देना कोणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. नेवासे गावामध्ये न्याय देना कोणी, नेवासे गावामध्ये न्याय देना कोणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. ताटी उघडा ज्ञानदेवा शब्द आले कानी, ताटी उघडा ज्ञानदेवा शब्द आले कानी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. निवृत्ती सोपान लहानी मुक्ताबाई, निवृत्ती सोपान लहानी मुक्ताबाई, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. आई बाप नाही आधार देना कोणी, आई नाही बाप नाही आधार देना कोणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यामध्ये पाणी. धन्यवाद.